या बैलगाडी शर्यतीची अनेक वर्षाची परंपरा असलेले हे भिवरी गाव आणि या भिवरी गावातील महाशिवरात्री निमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य असं मैदान आणि या मैदानातील गट क्रमांक अकरा सुटला.
सुटला.
एकाने बघा किती जणांचं मात्र केलं.
दोघ जण सरळ पथात, दोघांच्यात सुंदर अशी लढत चालू आहे. आड्या इकडे रावण आहे, अतिशय सुंदर.
गाड्या सोडा गेलेले बाहेर या हो, हो गावाले बाहेर या. वळवा चला बारा वळवा.
गाड्या सोडून येणार आहे बाहेर ना, गाड्या सोडून येणार आहे. राखीव तासामधून यायचं, गाड्या सोडून येणार आहे. पाणी सौजन्य विकास गाडे आणि अनिल कटके, आपणास विनंती आहे ताबडतोब टँकर घेऊन मैदानामध्ये या. पाण्याची सोय नाही इथं.